सप्तशृंग गडावर देव दिवाळी व त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळीचा दरबार तेजोमय झाला त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त सप्तशृंगी देवीच्या दरबारात अकराशे दिव्यांच्या प्रकाशात भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला पहिल्या पायरीपासून ते देवीच्या गाभाऱ्यापर्यंत सर्वत्र दिव्यांची सजावट फुलांची आरास आणि रंगीत रांगोळ्यांनी परिसर उजळून निघाला संध्याकाळी देवीच्या आरती दिव्यांच्या प्रकाशात पार पडताच भक्तीची लहर संपूर्ण गड भर पसरली दीपोत्सवाचं उद्घाटन श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहा तोंडे यांच्या हस्ते झाले आयोजना ट्रस्ट कर्मचारी ग्रामस्थानी स्वयंसेवक यांचा मोठा सहभाग होता या दरम्यान पारंपरिक गोंधळाचाही कार्यक्रम सादर करण्यात आला सांबळ झांजा आणि जयघोषांच्या गजरात भाविकांनी उत्साहाने ठेका धरला सोशल मीडियावर दीपोत्सव दोन हजार पंचवीसचे चे सुंदर क्षण व्हायरल होत असून भक्तांनी श्रद्धेनं देवीला वंदन केले देवीच्या दरबारातील हा दिव्य सोहळा भक्ती श्रद्धा आणि सौंदर्य यांचा संगम ठरला न्यूज तालुका प्रतिनिधी यशवंत पालवी कळवाय श्री क्षेत्र प्रति स्वरूपात श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे देव दिवाळी या उद्देशाने पौर्णिमेच्या संध्याकाळी असंख्य लक्षदिव्यांची उजळण केली जाते विश्वसंस्थेचे कर्मचारी स्थानिक ग्रामस्थ व्यापारी आणि याबरोबरचे स्वयंसेवक म्हणून आलेले बाहेरील भाविक वर्ग हे यात योगदान देतात आणि पहिली पायरी ते मंदिर शिवालय तीर्थ आणि मंदिर गाभारा त्याबरोबरतीच पहिल्या पायरीचा परिसर हा असंख्य लक्ष लक्ष दिव्यांनी उजळला जातो रांगोळींची सुबक दोषणाही दिव्यांच्या याच्यामध्ये खाण्यामध्ये अधिक उठून दिसते आणि खऱ्या अर्थाने भाविकांची ही मांदियाळी असते पौर्णिमेच्या दिवशी असणारी हजारोच्या संख्येने गर्दी आणि त्यात हा उपक्रम हा भाविकांना आनंद आणि समाधान देत असतो याचं काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य जसं दिवाळीचा आपण सुरुवात करतो प्रतिपदेपदेपासून त्याच पद्धतीने दिवाळीचा शेवट म्हणून कोजा पौर्णिमेशा त्रिपुरी पौर्णिमा म्हणून राजा धरले जाते आणि त्या त्या त्रिपुरी पौर्णिमेलाच आपण दे दिवाळी असं गृहित धरले जातो किती दिवे लावले काय